हां. तुळा राशीला गुरुचं हे परिवर्तन असणार आहे भाग्यामध्ये, जे की नवव्या स्थानामध्ये. तर नववं स्थान हे तुमचं भाग्याचं असतं, त्यामुळे इथे भाग्यवृद्धी तुम्हाला गुरु खूप देणार आहे.
हं.
तुम्हाला तुमच्या आवडीचं प्रेम भेटू शकतं.
अरे वाह!
तुमचे विवाहाचे योग जुळू शकतात चांगले चांगले.
<chuckles>
त्यामुळे भाग्यामध्ये गोष्टी कुठल्या असतात? तुमचा पैसा, तुमचा नवरा, तुमचे आई वडील, तुमची संतान काय असणार आहे, हे सगळं भाग्य दाखवते.
हां. हं. हं. हं.
भाग्यामध्ये अ, कुठल्या गोष्टी असतात, जे की पैसा, तुमचा नवरा, तुमची चांगली कंपनी, तुमची मुलं बाळं आणि जे की तुमचं वैयक्तिक किती संपत्ती काय असू शकतं, ह्या गोष्टी असतात.
हं. हं.
तर मग ह्या आत्ता गुरु जर भाग्यात येतोय तर शंभर टक्के तुम्हाला अपॉर्च्युनिटी खूप मोठ्या मोठ्या भेटणार आहेत.
हं.
कामाच्या ठिकाणी तुमची वाहवाही होणार आहे. एज्युकेशन ज्यांना ज्यांना हाय लेवलचे करायचे, चांगले करायचे आहेत, त्यांच्यासाठी योग खूप चांगले आहेत. आवडीचे कॉलेजेस त्यांना भेटू शकतात, प्रमोशन भेटू शकतं कंपनीमध्ये चांगलं.
बरं.
इवन लोक जॉब भरपूर बदलतील तुळावाले, ती पण कंडिशन आहे.
हं.
आणि ह्या वर्षात लग्नाचे योग शंभर टक्के.